नमस्कार मित्रांनो, कसं आहात? मजेत ना? स्वागत आहे आपला kiru jadhav vlogs. मी आलेलो आहे मामांच्या घरी, गौरी पूजन आहे. हे बघा घर बघा, हे बघा आमचा आप्पा, हे बाकी मंडळी आहेत. अच्छा भाई बा भाई जोरात आहे यो.
आयफोन.
अच्छा अच्छा सुधीर भाई बघ होमगार्ड, नेक्स्ट पोलीस भरती.
आ जाओ आ जाओ.
आज आ जाओ दिखा दूंगा. आता आता रुक म्हणते डॉन. अरे अरे लावू इकडे बघ, लावू हिरोईन काही रील स्टार राहू. आपल्याला रील करायचे, रील करायचे करायचे ना. अरे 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 बा. मित्रांनो आता एक गौरीचं दर्शन घेऊन झालंय गौरीबाईंचा.
आता आम्ही दुसरीकडे निघत आहे.
आता दुसरीकडे आलं पिंगलसला. हे बघ गणपती बाप्पा मोरया.
मोरया मंगळ मूर्ती.
चला मोरया, चला जाऊ आता डायरेक्ट कुठे जाऊ तिथंच भेटू मस्त की त्यांना देऊ काय ते समजणे वाला इशारा खाते.
चला
चलो बघितला असला ना धरून कुठा का.
झाला व्हायरल झाला तू.
हा यो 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 पोऱ्या कुठला रे तू?
नाव बोल रे. नाव सांग सगळं ते.
बोल. मग अशी बोटा करत आता
बोल आता बोल.
आता बोल.
आता कर.
बोल ना.
अरे, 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 पाणी होतं का कार?
बोल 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 बोल. हा.
हे बाय पोरी मारतात का याला?
एक दिल तर पोरी बांधून मारते त्याला.
पोरी मारतात, बांधून मारतात याला.
हे काय
या काय
कंटेंट आहे?
आता गेला फेमस झाला तू. चालतो निलेश गाव हिंडवते आम्हाला. आता बघू विजय भाई काय गाव गाव हिंडायला आलाय.
काय आम्ही आमचा गाव हिंडलो, तो याचा हिंडतोय.
पर्सनालिटी बघितली का?
हॅलो, कुठं आहे?
तर बघ, कुठं रे? इकडे निलेश. अरे निलेश भाई चल आमच्या वाटे आता गाव हिंडायला तुमचा.
आज कुठं काम होते?
मग बाई आता
चला जाऊ विजय भाईच्या मित्रा का
काम गेलाय तो बाई,
खरंच का?
तिथं जाऊ.
तो सुधीर गेला काम.
सुधीर काम हो का?
बाई आहे तो.
चला बाई येतो. चल जाऊ चला. तुमचा पिंगलेस गावची कामं करायला घेतल्या भावाने मस्त की कामं कर, पुढे जाऊन मोठा होशील, सरपंच होशील मस्त की.
समाजसेवक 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 तेव्हा समाजसेवा बोलतो त्याला.
नीट कामं कर. हा सपाट कर सपाट.
माझं नाव माझं नाव काय?
बालाचं नाव काय?
हा
काय?
अखिल.
अखिल.
अखिल अखिल भारतीय
अखिल. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला अखिल भारतीय एका डावरी संघटना अध्यक्ष पिंगलेस गावचा आहे.
अखिल भारतीय खड्डावरी संघटनेचा अध्यक्ष अध्यक्ष आमचा अखिल
बारीक बारीक बोरा मस्त की काम करतात ना.
समाजसेवा करायला नाही आपली पोरा हिंडत तिकडे गावात.
आमची मोठी मोठी टोन का कामाला लावून दिवस चालत त्यांचं.
यादली
हे
या
यादली यादली.
असली थांब थांब दाखवतो थांबा का.
एक मिनिट.
ही बघ, हे बघ ही असली, ही बघ पिंगलस गावची नाही. बारीक पोरा किती काम करतात.
अरे नको दाखवू, व्हायरल करून टाक.
अरे त्या पोराचं बघ जरा घे आदर्श.
तिकडे समाजसेवा करावी लागले तो बघ बघ जा
बघ जा बघ जा.
जा.
हा बघ
जा.
One hour later.
सावला गाव अर्धा फिरून झालाय भेटला आपल्याला आता निकेश भाई. यो बघा अंगठा दाखवतोय अंगठ्यानी.
म्हणजे काहीतरी गोल आहे.
हा का समजणे आलो का इशारा एक कॉफी आहे.
काफी अशा ठीक पैसे काल पैसे जिकडे जिकडे
पैसा आणि आमदारकीला सध्या उभी राहतो वाटतं, उभा राहतो वाटतंय.
क्या बाय.
राहतो ना, सॉरी थेटला का?
नाही सरपंच थेटला थेटला डायरेक्ट.
थेट सीधा थेट डायरेक्ट ना. मग काय सुलतान मोठा मोठा डोका. बोल बोल आता काय बोलायचे.
काय बोलणार तू? अरे बोल.
अरे बोल ना, ब्लॉग मध्ये येशील तू.
गेलं शिवाय का ते
ये ये बघ, यो सुलतान इकडे यांचं नाव नाही माहिती.
नाही ही आमच्या आत्या.
आई सारा गावचा बघितलं बघितलं बरं तुम्ही आता युट्यूबला याल. शे मखार बघू पहिले, मखार बघू. निकेश भाईंची मखार आहे. पोरा आईच्या गावात. ये बघा, ये हू जय श्रीराम. हे बघा मखार बघा
यो आपला किरण उर्फ पुंदा.
कशी आहे मखार. थांब थांब, दूर निघतो त्याच्यातून निकेश भाई,
आपला दुराचाच काम आहे ना आपला.
नुसता दूर.
निकलता फॉग येतो.
पाणी कुठून आलंय?
बरंच तुला लवकर समजला.
भिंतीतून पाणी आलाय. खतरनाक काम केलंय बाबल्या असेल याचा डेकोरेशन. कोण तू आहे का? कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर हा सुधीर आहे.
मेड बाय
बरे बरे. अरे निलेश, अरे आहे का तू इकडे?
सर का
याला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतोय.
वय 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 कुठं तरी बघितलं पहिलं त्याच्याकच जाऊन आलो आम्ही.
निळ्याला
बिपिन भाई, बिपिन भाई आयकर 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 या आमचा यमन भाई.
टाकला.
हाय यो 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 या यो. बाबू कुठे गेलता?
ती गेलती कुठं?
बाबू कुठे गेलता तू?
सगळी पास यायची मुद्दाम.
बाबू ए बाबू कुठे चाललाय?
आता पाऊस आलाय, जाऊ दे, मेकअप उतरला असेल.
कुठे चाललाय?
पूजा म्हणतो, पूजा म्हणतो थांबा पाऊस नाही दोन मिनिटं.
पाहुणे पाहुणे आले घरी, मामांची गँग, पूजा मावशी, विशाल दादा तिकडे आज मामदापूरला गेलती.
होय. हम्म हा खरंच
बाबा कोण आहे हा?
भाऊ कोण आहे?
तिकडून तुमच्याकडे आले का इकडं?
आता आम्ही इकडे पाया पडायला, मग आम्ही उशीरला फोन केला का हाय थांब.
ओ बघू बघू. ये आमचा रोशा, रोशा हाय कर, हाय हाय हा या हाय दादा का?
बस कर दादा. आज काळा आहे ना.
यो इज्या थांब थांब, क्लिअरिटी नाही. आता आली, बोल आता. हा ओके. तो होता ना जो ढोलकी वाजित होता, धीरजच होता ना ढोलकी वाजित, धीरजच होता ना? नाही धीरज ढोलकी कुठं वाजित होता?
नाही, धीरज कुठं आला तू? कुठं टोलकी मागाशी कुठे स्टेटस बघितला मी.
हा
धीरज झोपून झोप झोप आली. झोपून धीरज नाही रे, चिराग होता तो.
हा आमचं हेमंत दादा कुठे? पहिले हेमंत दादा कुठे?
नाण्या फोन करतो इकडं.
हे बघा हेमंताची आई बाबा. हेमंत दादा कुठे?
कुठे?
शे हेमंत बाई नाही करत, आम्ही आलोय तो लपला काय कुठं?
नानी बोला नाही पहिले, नानी पहिले निघली जागा.
कुठे लपला काय? रूम बिम बघा हेमंत बाईची कुठे?
पण ते बोलतो ना.
आता जीव नाही राहिला, पण पहिलं पहिल्यासारखं जीव नाही राहिला.
ताकद नाही राहिली पण एवढी. चल जाऊ का?
रुपेश भाई जास्त भाईगिरी करायला लागला मला समजलं आता.
बाबा किरण भाई एवढा जाऊ.
अरे अरे अरे
आम्ही शाळेमध्ये एकत्रच आहे ना.
नाही शेड आणि आर्यन शेठच्या घरी आला हो. काय वे पडायला आला मस्त की ही बघा ती त्याची मम्मी. आता काय बोलायचं तुला अजून काय? नाही बोल ना.
तुम्ही आल्याबद्दल आम्ही धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. जाऊ का आता? येतो.